नमस्कार, मी Swati waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सध्या उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये लहान मुलांना खूप जास्त ghamolya येतात, त्यांना रॅशेस येतात आणि त्यांना ते जास्त इरिटेट होतं आणि अशा वेळी पालकांना समजत नाही की आपण त्यावरती काय उपाय करावा. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टी जाणून घेणार आहोत की जर ghamolya आलेल्या असतील तर त्या कशा घालवू शकतो, पुढे ghamolya येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की ghamolya म्हणजे काय. अ, ghamolya म्हणजे जर अ, तुम्ही लहान मुलांना उन्हाळ्यामध्ये अ, जर बाहेर घेऊन जात असाल तर अ, बाहेरच्या सूर्याच्या गरमीमुळे किंवा बाहेरच्या गरम वातावरणामुळे शरीराची जी हीट असते आपल्या ती वाढते आणि ती वाढल्यामुळे आपल्याला घाम येतो. घाम आल्यानंतर जे आपले अ, स्किनचे जे पोर्स असतात, म्हणजे उदाहरणार्थ जे छोटे छोटे होल्स असतात ते बंद होतात, ब्लॉक होतात आणि अ, सोप्या भाषेत समजायचं म्हटलं तर अ, आपल्या स्किनला श्वास घेता येत नाही आणि अशा वेळी एक छोट्या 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 पुळ्या येतात किंवा तिथली जागा लाल होते, अ, अशा रॅशेससारखं दिसायला लागतं ते, अ, स्क्रॅच पडल्यासारखं. या सगळा प्रकार म्हणजेच ghamolya. आणि हे लहान मुलांना जवळपास अ, मानेवर येतात किंवा अ, फेसवर येतात, अ, काही मुलांना पाठीवर येतात, अ, काही मुलांना प्रायव्हेट पार्टवर येतात आणि जवळपास मोठ्यांनाही येतात. तर अशा पद्धतीने जर काही पुळ्या येत आहेत तर त्याच ghamolya आहेत. म्हणूनच यावर व्यवस्थित उपाय करणे गरजेचं आहे. जर बाळाला ghamolya आलेल्या असतील तर त्या आपण कशा घालवू शकतो? सर्वात प्रथम आपण काय करायचं की बाळाला जर ghamolya आलेल्या आहेत तर बाळाला, अ, बाळाचे पूर्ण कपडे काढायचे आणि बाळाला ओपन ठेवायचे. अ, कारवा लागल्यानंतर जवळपास ज्या ghamolya आलेल्या असतात त्या कमी होतात. जर बाळाला ghamolya आलेल्या आहेत तर तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त ओपन ठेवायचं आहे. त्यानंतर अ, जर तुमचं बाळ थोडंसं मोठं असेल तर तुम्ही त्याला ओपन नाही ठेवू शकत तर त्याला छोटी पॅन्ट घालू शकता किंवा अ, बनियान घालू शकता किंवा अ, असे पातळ सुती कपडे येतात, अ, उन्हाळ्यामध्ये, ते तुम्ही बाळाला घालू शकता. अशा पद्धतीने, अ, एकदम सॉफ्ट किंवा सीवलेस, अ, ज्याला स्लीव्ज नसतील असे कपडे तुम्ही बाळाला घालू शकता. पुढची गोष्ट, अ, जर बाळाला ghamolya आलेल्या असतील तर तुम्हाला बाळाला थंड पाण्याने आंघोळ घालायची आहे. हां, अ, थंड पाणी जर तुम्ही बाहेरून बाळ खेळून येत आहे तर सर्वात आधी थंड पाण्याने आंघोळ घालायची बाळाला. एकदम छोटासा बाथ बाळाला तुम्ही देऊ शकता, अ, हार्डली दोन मिनिटाचा. जर तुम्हाला असं वाटतंय की त्या थंड पाण्याने बाळाला सर्दी होत आहे तर, अ, जास्त थंड पाणी न वापरता थोडंसं कोमट पाण्याने तुम्ही आंघोळ घालू शकता बाळाला. हं.
पुढचा मुद्दा, जर तुमच्याकडे ॲलोवेरा असेल, ॲलोवेरा म्हणजेच कोरफड, जर ती तुमच्या घरामध्ये असेल तर त्याचा गर काढायचा आणि तो गर बाळाला जिथे ghamolya आलेल्या आहेत तिथे लावायचा, जेणेकरून ती जागा थंड पडते आणि बाळाला बऱ्यापैकी आराम मिळतो. पण जी घरामध्ये कोरफड असते कुंडीमध्ये लावलेली तीच शक्यतो वापरा. जे बाहेर बाहेरून जे जेल वगैरे मिळतात ते वापरू नका, कारण त्यामध्ये केमिकल ॲड केलेलं असू शकतं. त्यामुळे शक्य शक्य होत असल्यास तुमच्याकडे जी घरामध्ये कोरफड असेल तीच वापरा. पुढची गोष्ट, एक सुती रुमाल घ्यायचा आणि त्या रुमालामध्ये काही बर्फाचे तुकडे घ्यायचे आणि तो बांधायचा आणि त्या रुमालाने थोडंसं तिथे असं टॅप करायचं ghamolya आलेल्या आहेत त्या भागावरती, जेणेकरून त्यानेही बाळाची ती तिथली स्किन थोडीशी थंड पडते आणि बाळाला आराम मिळतो. पुढची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की बाळाचं जे शरीराचं जे वाढलेलं टेम्परेचर असतं ते आपल्याला कमी करायचं आहे. त्यासाठी बाळाला थंड पदार्थ खायला द्यायचे. आता थंड पदार्थ खायला द्यायचे याचा अर्थ असा होत नाही की लगेच बाळाला फ्रीजचं पाणी देतोय किंवा आईस्क्रीम खायला देतोय, तर असं करायचं नाही. थंड पदार्थ म्हणजेच की ज्या पदार्थामुळे आपल्या शरीराची हीट कमी होते किंवा शरीरामध्ये थंड शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो असे पदार्थ खायला द्यायचे. तुम्ही काकडी देऊ शकता, कलिंगड देऊ शकता, त्यासोबतच कोवळा ते देऊ शकता. अशा पद्धतीचे थंड पदार्थ तुम्ही बाळाला द्यायचे आहेत, जेणेकरून बाळाच्या शरीराची जी वाढलेली हीट असेल ती कमी होईल. पुढचा मुद्दा म्हणजे जास्तीत जास्त हवा लागू द्यायची. लक्षात घ्या, जर तुम्हाला तुमच्या बाळाला ghamolya आल्या आहेत किंवा जरी बाळाला डायपर रॅशेस झाले असेल तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की त्या पार्टला जास्तीत जास्त हवा लागू द्यायची. जितकी जास्त हवा लागेल तितकी ते रॅशेस किंवा त्या ghamolya कमी होतात. म्हणून शक्य होत असल्यास उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी वगैरे बाळाला ओपन ठेवा. काहीही न घालता जर तुम्ही ओपन ठेवत तर छोटीशी पॅन्ट वगैरे घालून बाळाला तुम्ही ठेवू शकता दुपारच्या वेळी, जेणेकरून त्या पार्टवरती हवा लागते आणि हव्या हवेने बऱ्यापैकी ते रॅशेस, त्या ghamolya कमी होतात. म्हणून बाळाला जास्तीत जास्त हवेमध्ये ठेवा. त्यासोबतच तुम्ही घरामध्ये जर तुमच्या ए सी असेल तर लहान बाळाला ए सीमध्ये ठेवा, फॅनमध्ये किंवा कूलर या पद्धतीच्या गोष्टी वापरा, जेणेकरून बाळाला जास्त गरम होणार नाही. आणि जर सहा महिन्याच्या आतील बाळ असेल तर शक्यतो त्यासाठी तर नक्कीच वापरा, कारण ती मुलं दुसरं काही करत नाहीत, म्हणजे उठून खेळू शकत नाहीत, फक्त ती झोपून असतात आणि त्या मुलांना पाठीला खूप जास्त ghamolya रॅशेस येतात, मानेला येतात, त्यामुळे मग ती अजून इरिटेट होतात. मग शक्य होत असल्यास तुम्ही बाळाला हवा हवा ज्या रूममध्ये येते, म्हणजे हवा खेळती आहे ज्या रूममध्ये, खूप साऱ्या खिडकी, दोन खिडकी वगैरे आहेत असं काही आहे, तर अशा ठिकाणी बाळाला ठेवा. पुढची गोष्ट, प्लीज त्यावर पावडर लावू नका. म्हणजे पावडर ही तात्पुरतं काम करते. म्हणजे जर बाळाला ghamolya आलेल्या आहेत तर तुम्ही त्याच्यावरती पावडर टाकली तर थोड्या वेळासाठी बाळाला थंड वाटेल, परंतु त्या ghamolya त्याने जात नाही. कोणत्याही पावडरने ghamolya जाऊ शकत नाहीत किंवा पुढे ghamolya येऊ नयेत म्हणून ती पावडर काम करत नाही. ती फक्त तात्पुरतं थंड करते. म्हणजे उदाहरणार्थ अर्धा पाऊण तासासाठी ते बाळाला थंड करेल, पण पुन्हा आहे तसंच राहील. म्हणून पावडर टाकू नका. पावडरने अजून ते जे पोर्स असतात ते बंद होतात आणि पुन्हा आपल्या स्किनला श्वास घेता येत नाही, त्यामुळे पुन्हा ghamolya यायला चालू होतात. म्हणून पावडर वापरू नका. तात्पुरतं जर तुम्हाला वापरा वापरायचे असेल तर एक तासासाठी रिलीफ मिळण्यासाठी बाळाला तुम्ही पावडर वापरू शकता, पण कंटिन्यू पावडरवर पावडर असं लावली आहे असं काही करू नका. बऱ्याच पालकांचे हे प्रश्न असतात की माझ्या बाळाला पुळ्या आल्या आहेत किंवा खूप मोठे मोठे फोड आलेले आहेत गरमीमुळे, तर आम्ही डॉक्टरकडे जाऊ शकतो का? तर हो, तुम्ही डॉक्टरकडे जाऊ शकता, पण कधी? जवळपास तीन ते चार दिवसानंतर. म्हणजे ghamolya आलेल्या आहेत आणि हे सगळे उपाय तुम्ही करून पाहिलेत, पण तरीही ghamolya जात नाही आहेत किंवा बाळ तरीही इरिटेड होत आहे आणि ते जे मोठे मोठे फोड आलेले आहेत ते कमी होत नाही आहेत, असं जर तुम्हाला वाटतंय तर तीन ते चार दिवसानंतर तुम्ही बाळाला डॉक्टरकडे घेऊन जाऊ शकता. कदाचित ते त्याच्यावरती काही वेगळा उपाय देतील, परंतु मला असं वाटतं की हे उपाय केल्यानंतर बाळाच्या ज्या ghamolya आलेल्या असतील त्या कमी होतील. तर आता आपण जाणून घेऊयात की बाळाला ghamolya होऊ नयेत म्हणून आपण काय करू शकतो. तर सर्वात पहिली गोष्ट, तुम्हाला मुलांना दुपारी बाहेर घेऊन जायचं नाही. उन्हाळ्याच्या वातावरणामध्ये शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी बाळाला बाहेर घेऊन जा. दुपारच्या वेळी घरात बाळाला थांबू देत आणि घरामध्येही फॅन किंवा ए सी असं काहीतरी वापरा, जेणेकरून बाळाला जास्त गरम होणार नाही. पुढची गोष्ट की सुती कपडे घाला. जितके जास्त सुती कपडे तुम्ही बाळासाठी वापराल तितकं जास्त चांगलं असेल, कारण सुती कपडे जे असतात ते आपल्या शरीराला आलेला घाम शोषून घेतात आणि त्यामुळे ghamolya ह्या येत नाहीत. जितकं जास्त होईल तितकं बाळाला हायड्रेट ठेवा, कारण शरीरातलं पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तरीही मुलांना ghamolya येऊ शकतात. त्यामुळे पाणी हे जास्तीत जास्त पियायला हवं. मुलं जास्त पाणी पित नाहीत म्हणून तुम्ही बाळाला ताक देऊ शकता, दही देऊ शकता, लिंबू पाणी देऊ शकता, नारळ पाणी देऊ शकता किंवा उसाचा रस देऊ शकता. अशा पद्धतीचे ड्रिंक तुम्ही बाळाला देऊ शकता, जेणेकरून बाळ हे हायड्रेट राहील आणि हायड्रेट असेल तेव्हा बाळाला ghamolya येणार नाहीत. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे कडुलिंबाच्या पानाने आंघोळ करणे. हे मी माझ्यासोबत केलेलं आहे. म्हणजे मलाही गरमीमध्ये लहानपणापासूनच खूप जास्त ghamolya येतात, माझ्या फेसला ghamolya येतात इथे कपाळावर, म्हणून लहानपणापासूनच मला फोड येणे किंवा ghamolya येणे हा प्रकार होत राहिला आहे बऱ्याच वेळा.
तर गेले तीन वर्ष जेव्हापासून आयंश झाला आहे तेव्हापासून मी हा उपाय करते की कडुलिंबाच्या पानाने आंघोळ करणे. उन्हाळ्यामध्ये जवळपास आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही कडुलिंबाच्या पानाने आंघोळ करायची आहे. एका टोपामध्ये कडुलिंबाचा पाला घालायचा आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून ते पाणी व्यवस्थित उकळू द्यायचं आणि ते पाणी गाळून तुमच्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचं. भले तुम्ही थंड पाण्याने आंघोळ करत असाल तरीही चालणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. ते पाणी फक्त तुमच्या आंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचं आणि त्या पाण्याने आंघोळ करायची. जर तुम्ही असं आठवड्यातून दोनदा किंवा एकदा करत आहात तर सगळ्यात मोठी गोष्ट होते की आपल्या जे बॉडीचं टेम्परेचर असतं ते कमी होतं. कडुलिंबाचा पाला हा खूप जास्त औषधी असतो आणि त्याने ghamolya येत नाहीत हे तर खरंच आहे, पण त्यासोबतच बाकीचेही जे स्क्रीन स्किनचे प्रॉब्लेम्स असतात आपल्याला, काही मुलांची स्किन ही खूप ड्राय असते किंवा काही वेगळे रॅशेस येणे, खाज येणे अशा काही प्रकार जर होत असेल तर तेही कमी होतं त्याने. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय मी माझ्या स्वतःसोबत करते, त्यासोबत आयांसोबतही करते. उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ करणे हे खूप जास्त फायद्याचं ठरतं. पुढची गोष्ट, लहान मुलांना पाण्यासोबत खेळू द्या. मुलांना पाण्यासोबत खेळायला खूप जास्त आवडतं आणि उन्हाळ्यामध्ये तर जर लहान मुलं पाण्यासोबत खेळत आहेत तर त्यांच्या स्किनसाठी आणि त्यांच्यासाठी खूप चांगलं असेल. तर शक्य होत असल्यास मुलांना एखाद्या पूलमध्ये घेऊन जा किंवा घरामध्येही जर तुमच्याकडे छोटासा टप वगैरे असेल तर त्याच्यामध्ये बाळाला खेळू द्या, त्याच्यामध्ये थंड पाणी भरा आणि मस्तपैकी त्याला खेळू द्या, जेणेकरून त्यानेही ghamolya येणार नाहीत. तर हे होते ghamolya varil upay. हे उपाय तुम्ही तुमच्या बाळासोबत करून पहा आणि या उन्हाळ्यामध्ये हे उपाय करून झाल्यानंतर तुमच्या बाळाला याचा फायदा झाला की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्यासोबतच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.